अंजनगाव सुर्जी येथे ज्योतिबाची सावली सावित्री माऊली या नाट्यप्रयोगाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अंजनगाव सुर्जी येथे दिनांक तेरा रोजी तेजांकूर बहुउद्देशीय संस्था परतवाडाद्वारा संचलित तात्कालीन सामाजिक परिस्थितीवर आधारित संघर्षमय नाटक जे सी आय अंजनगाव सुर्जीतर्फे सामाजिक प्रबोधनपर ज्योतिबाची सावली सावित्री माऊली या नाटकाचा एकोणपन्नासवा नाट्यप्रयोग दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता ठाकरे सभागृह, सुर्जी, अंजनगाव येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रभावी नाट्यप्रयोगाला शहरातील नागरिक, महिला, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. नाट्यप्रयोगाचे उद्घाटन उद्योजक माजी नगराध्यक्ष देवीदास नेमाडे यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी डॉक्टर विलास कवटीकर, डॉक्टर श्रीकृष्ण श्रीकृष्ण गोरडे, डॉक्टर मोहन काळे, सतीश लोणकर, गणेश पिंगे, प्रकाश चांडक, सतीश हंताडेकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख पाहुण्याच्या हस्ते दीप प्रज्वलन करून नाट्यप्रयोगाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी महाराष्ट्र शासनाचे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक अनिल जुनधुरे तसंच पंकज वरेकर सर, जावरकर मॅडम यांचा जे सी आय तर्फे शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रेरणादायी जीवनावर आधारित हा नाट्यप्रयोग प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवणारा ठरला हे मात्र नक्की. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या भूमिकेत जयकुमार चर्जन तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत सौ अपूर्वाताई सोनार यांनी नाटकाची भूमिका केली. समाजातील अंधश्रद्धा, विषमता आणि महिलांच्या शिक्षणाच्या क्षेत्रातील फुले दाम्पत्याचं योगदान याचे सुंदर सादरीकरण कलाकारांनी केले. नाटकातील संवाद सादरीकरण व पार्श्वसंगीताने प्रेक्षकांची दाद मिळवली. या नाट्यप्रयोगाचे संयोजन व आयोजन जे सी आय अध्यक्ष अमोल रसे, सचिव वासुदेव काळे, प्रकाश चांडक, जयेश ढोकणे, अमोल वरेकर, विशाल भेलांडे, चंद्र कुलवाडे, चंदू कुलवाडे, श्रीकृष्ण गोरडे, प्रवीण बेलसरे नांदूरकर व निलेश हाडोळे यांनी संयुक्तपणे केले होते. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचलन विशाल भेंड भेलांडे सर यांनी केले तर आभार वासुदेव काळे सर यांनी केले.
परतवाडा द्वारा प्रस्तुत एक क्रांती.
आपण या ठिकाणी जे आज नाट्यप्रयोग केला, आपली म्हणजे काय मनातून कल्पना होती?
ज्योतिबांची सावली सावित्री माऊली हा जो आपण इथे कार्यक्रम आज घेतलेला आहे, जे सी आय पूर्ण टीमतर्फे घेतलेला आहे. जे सी आय हे सामाजिक संघटनेत एक वेगळे वेगळे कार्यक्रम घेत असते. रक्तदान शिबिर, ब्लड डोनेशन शिबिर, नेत्र तपासणी शिबिर असे वेगळे वेगळे घेत असते. या थोर पुरुषांचे विचार तळागाळात पोचायला पाहिजेत. या देशात, या भारतामध्ये ज्या ज्योतिबांचं आणि आई सावित्रींचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या अनुषंगाने त्यांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या मेहनतीने हा कार्यक्रम आज पार पडला.
महात्मा फुलेंची सावली जिजाऊ माऊली या कॅरेक्टरची मेन भूमिका ज्या राबवल्या आहेत त्यांच्यासोबत भेट घेऊया. अ, आपलं नाव काय?
अपूर्वा सोनार.
आपल्या मनात कशी कल्पना आली, आपण या प्रो कसा म्हणजे आपलं केले सगळं
अ, अमरावतीला माझे वडील या स हां, चळवळीमध्ये होते आणि ते विचार सारखे डो पडत होते आणि मी यवतमाळला राहिली, तिथेसुद्धा अ, सावित्री ज्योतिबा फुले शाहू आंबेडकर या विचारांचे तिथे लोकं होते आणि त्या विचाराचे सारखे देवाणघेवाण होत असताना असं वाटलं की आपण काहीतरी सुरुवात करावी.
चळवळीमध्ये आहे. आतापर्यंत आपले प्रयोग किती झाले?
अ, ह्याचे एकोणपन्नास झाले आणि मी सावित्री बोलते मी करतच असते, त्यामुळे ते विचार इतके रुजले.
नेमकं आपण त्या कॅरेक्टरमध्ये जात असताना आपल्याला खरं काय वाटतं, असं काय वाटतं नेमकं?
अ, तेव्हा आता मी तर अपूर्वा राहत नाही तेव्हा जेव्हा आपण पूर्ण त्याला झोकून देतो तेव्हा ते पात्र यशस्वी होते, हे माझं म्हणजे म्हणणं. नाटक नाही, हा विचार घेऊन आम्ही जातो अगदी तळागाळाच्या लोकांपर्यंत. ज्योतिबा सावित्री कळावे हीच आमची मनोमन इच्छा आहे.
ज्योतिबा आणि सावित्रीने जो संघर्ष केला आणि समाजाला एक न्याय मिळवून दिला, शिक्षणाची धारे उघडी करून दिली, असे महात्मा ज्योतिबा फुले त्यांच्या कार्यक्रमामध्ये आहेत, त्यांच्याकडून भेट घेऊया. आपलं नाव काय सर?
जयकुमार चर्जन.
आपण कुठले?
मी मूळचा शिरसगाव बनचा, पण आता परतवाड्याला राहतोय.
अतिशय सुंदर आपण या ठिकाणी पात्र केलेलं आहे. आपण काय सांगाल, समाजाला काय संदेश द्याल आपण?
समाजाला संदेश काय द्यायचा की ज्या सावित्री आणि ज्योतिबांनी आपलं संपूर्ण जीवन, शिक्षण, उद्योग आणि या समाजासाठी खर्च केलं, या महापुरुषांना आम्ही घरापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही वसा घेतला आहे. आम्ही प्रयोग करताना कुठलंही मानधन घेत नाही. गाडीचं जे भाडं असते ते गाडीचं भाडं आणि लांब झालं तर दोन वेळच्या जेवणाचा खर्च, याच्याशिवाय आम्ही घेत नाही. आम्ही खरं म्हणजे झपाटलेली माणसं आहोत. आम्हाला असं वाटतं की फुले शाहू आंबेडकरांचे विचार हे या महाराष्ट्राला घडवणारे विचार आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जी पहिली जयंती आहे ती राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंनी सुरू केली. बाबासाहेब असं म्हणतात की आम्ही कुठेही असू, कदाचित आम्ही बुद्धा बुद्ध घेऊ, पण ज्योतिबाला कधीही सोडणार नाही. जर बाबासाहेब असं म्हणतात तर मला असं वाटतं की बाबासाहेबांचं ऐकलं आपण ऐकलं पाहिजे. कारण घटनेमध्ये बाबासाहेबांनी जे काही लिहून ठेवलं, जे जे फुल्यांना वाटलं त्या प्रत्येक गोष्टीला बाबासाहेबांनी घटनात्मक आयाम दिला आहे मित्र. म्हणून हे असे प्रयोग ठिकठिकाणी झाले पाहिजे. मी जे सी आयच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून यासाठी धन्यवाद देतो की त्यांना कुठलाही कार्यक्रम घेता आला असता, कदाचित त्यांनी लावणी घेतली असती, आणखी इथला कुठेही कुठलाही कार्यक्रम घेतला अस घ्या घेत म्हणजे घेता आला असता, पण विचारांचा कार्य कार्यक्रम त्यांनी घ्यावा, त्या विचारांचा घ्यावा की ज्या विचाराचं, म्हणून त्यांचं अगदी मनापासून तुम्ही हा प्रयोग बघितला असेल की फुलेंचं निर्वाण आणि घर सोडण्याचा प्रसंग, त्या भू की फुलेंचं निर्वाण आणि घर सोडण्याचा प्रसंग, त्या भूमिकेमध्ये शिरताना तिथून निघताना मला खूप वेळ लागतो.
तेही त्या विचारांनी झपाटलेले आहेत म्हणून.
आम्ही नुसतं ही भूमिका करत नाही, तर अपूर्वाताई आम्ही आमची जी टीम आहे हे सगळं जीवन आम्ही स्वतः जगतो.
देशाची टीम आणि जे पात्र या ठिकाणी सावित्री फुले आणि महात्मा फुले जे साकारलेलं आहे, पन्नास हा प्रयोग आहे. आणखी यांचे प्र प्रयोग होतील आणि पन्नासावा प्रयोग नाही, शंभर आणि हजार प्रयोग होतील अशी आपण आशा बाळगूया. या ठिकाणी जे काही आज साकारलं आणि साकारल्यामुळे इथल्या प्रबोधन झालं आणि समाजाला खरी एक दिशा मिळेल अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो. मनोज बळे, बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी अमरावती.